महाराष्ट्राची कुलस्वामिनी आई तुळजाभवानी यांच्या शारदीय नवरात्र महोत्सवास सोमवारी मोठ्या जल्लोषात देवीचा जागर करीत इच्छा भगवंताची नवरात्र महोत्सव मंडळाच्या उत्सव मूर्तीची प्रतिष्ठापना मिरवणूक मंडळाचे संस्थापक आधारस्तंभ लक्ष्मण मामा जाधव यांच्या नेतृत्वाखाली सोमवारी सोलापूर रेल्वे स्टेशन समोरील महात्मा गांधी पुतळ्यापासून प्रारंभ करण्यात आला. या मिरवणुकीचे शुभारंभ सोलापूर शहर मध्य विधानसभा मतदारसंघाचे आमदार देवेंद्र कोटे, सोलापूर महानगरपालिकेचे आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे, भाजपा शहराध्यक्ष रोहिणी तडवळकर, काँग्रेस शहराध्यक्ष चेतन नरोटे, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार गटाचे शहराध्यक्ष सुधीर करटमल, शिवसेना जिल्हाप्रमुख अमोल शिंदे, भाजपाचे ज्येष्ठ नेते विक्रम देशमुख, राष्ट्रवादीचे नेते आनंद चंदनशिवे, उद्योजक सिद्धेश्वर मुनाळे, शिवसेना शहराध्यक्ष सचिन चव्हाण, मनोज शेजवाल, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे ज्येष्ठ नेते हेमंत चौधरी, आनंद मुस्तारे, अश्विनी हॉस्पिटलचे डॉक्टर सुजित जागीरदार, गंगामाई हॉस्पिटलचे डॉक्टर एस प्रभाकर, प्रमिला स्वामी यांच्यासह विविध राजकीय, सामाजिक, वैद्यकीय, शैक्षणिक अशा अन्य क्षेत्रातील प्रमुख मान्यवरांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी बहारदार लेझिम खेळ सादर करण्यात आला. यावेळी धार्मिक विधिवत पूजा होऊन आदिमायेचा जागर करीत शक्तिदेवीची प्राणप्रतिष्ठापना उत्साही वातावरणात पार पडला. यावेळी इच्छा भगवंताची नवरात्र महोत्सव मंडळाचे पदाधिकारी, कार्यकर्ते तसेच देवी भक्तांची मोठी उपस्थिती होती.
आपल्या शहरामध्ये अतिशय मोठ्या उत्साहाने, विशेषतः महिला वर्गामध्ये अतिशय नवरात्राचे जे आपले कालावधी असतो त्याच्यामध्ये वेगवेगळे कार्यक्रम महिला घेत असतात. त्याच्यामध्ये देवीच्या आरती असेल, वेगवेगळे कार्यक्रम असेल आणि
बंधू मित्र राकेश अण्णा गायकवाड तसेच गटनेते केतनदादा जाधव व सर्व इच्छा भगवंताची परिवार हे नवरात्र महोत्सव मंडळ अनेक वर्षापासून यशस्वीरित्या लेझिम ताफासह मिरवणूक साजरा करतं. आज घटस्थापना आहे, शारदीय नवरात्र उत्सवाला प्रारंभ होत आहे. मी सर्व शहरवासियांना नवरात्रोत्सवाच्या शुभेच्छा देतो आणि तुळजाभवानीचरणी प्रार्थना करतो की प्रत्येकाच्या जीवनामध्ये सुखमय जीवन लाभो. त्याचबरोबर श्री केतनदादा जाधव यांच्या माध्यमातून त्यांच्या प्रभागाचा सर्वांगीण विकास त्यांच्या माध्यमातून व्हावं.
देवीचा घटस्थापनेचा दिवस आहे. तमाम सोलापूरकर शहरवासियांना आणि जिल्ह्यातल्या सर्व बांधवांना, माता भगिनींना, देवी भक्तांना मनापासून नवरात्रीच्या आणि घटस्थापनेच्या शुभेच्छा व्यक्त करतो. सर्वप्रथम आज जवळपास 2000 साली इच्छा भगवंताची नवरात्र मंडळाची स्थापना झालेली आहे. 2000 सालापासून ते आज तागायत आमचे मंडळाचे संस्थापक अध्यक्ष माझे पिताश्री श्री लक्ष्मण मामा जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली गेली 25 वर्ष झालं या देवी उत्सव मोठ्या भक्तिमय वातावरणामध्ये साजरा केला जात आहे. असतील, मंडळाचे सर्व सदस्य कार्यकर्ते असतील, हे सर्व पुनश्च एकदा आज सोलापूरचे कर्तव्यदक्ष आयुक्त श्री ओंबासे सर, या ठिकाणी उपस्थित असलेले doctor Shri Sujit Jagirdar sir, Shri Bhaskar Patil doctor साहेब, त्याच पद्धतीनं फिरोज सय्यद सर, त्याच पद्धतीनं सिमेंटचे व्यापारी सिद्धेश्वरजी मुनाळे साहेब, त्याच पद्धतीनं महानगरपालिकेचे गटनेते आनंददादा चंदनशिवे, अमोल बापू शिंदे, चेतन भाऊ नरोटे, त्याच पद्धतीनं या ठिकाणी उपस्थित असलेले आमच्या राष्ट्रवादीचे ज्येष्ठ नेते हेमंतदादा चौधरी, आनंदजी मुस्तारे, युती अध्यक्ष किरणजी माशाळकर, रुक्मिणीताई जाधव आणि या ठिकाणी उपस्थित असलेले सर्व मंडळाचे प्रमुख पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीमध्ये आज या ठिकाणी श्रीदेवीची आरती झालेली आहे.